एकच आहे, थोडा कधी विलंब लागतो, कधी लवकर, जशी गती असन तसं त्या कर्माचं फळ. मानवी जीवन जगत असताना आम्ही म्हणतो परमार्थ करतो, परमार्थ करतो, पण महाराज आमच्या जीवनात काही अनुभव येत नाही. काय करावं, कशाचा देव आला, कसला देव आला, काय खरं आहे देव देव करण्यामध्ये म्हणतो माणूस. धैर्य आपल्याकडे तितकं राहत नाही. तीन प्रकारचं धैर्य असतं. एक रजोगुणी धैर्य आहे, दुसरं तमोगुणी धैर्य आहे आणि तिसरं सत्वगुणी धैर्य आहे. धीर धरण्याकरता सत्वगुणी धैर्य लागतं. धैर्याची परीक्षा असते. आपल्याकडे जर धैर्य नसेल, आमच्या संस्थेमध्ये जोग महाराजांच्या हे कीर्तन करण्याकरता 4 वर्ष अभ्यास करून घेतात, 4 वर्ष परीक्षा लेखी घेतात आणि चौथ्या वर्षाला शेवटची कीर्तनाची परीक्षा प्रत्यक्ष समोर उभा करून कीर्तन करून घेतात. कीर्तनाला वेळ असतो फक्त 40 मिनिट. किती मिनिट? 40 मिनिट. आणि 40 मिनिटामध्ये आम्हाला सहकार्य कोणाचंही नसतं. ज्याची परीक्षा आहे ना त्याला सहकार्य कोणाचं नसतं, सगळे परीक्षकच असतात. 4-5 परीक्षक मुख्य असतात, बाकी ऐकणारेही परीक्षा पाहण्याकरताच आलेले असतात. टाळकरी फक्त मागं साथ देण्याकरता असतात, बाकी कोणाचं सहकार्य नसतं. एकटा असतो, एकटा. त्यानेच अभंग म्हणायचा, अभंग परीक्षकाने सांगायचा, त्या अभंगावर त्यांनी कीर्तन करायचं. पण 40 मिनिटामध्ये प्रमाण त्यांनाच द्यायचे, व्याख्यान त्यानेच करायचं आणि त्याचं त्या परीक्षणातून हा जगाच्या उपयोगाचा आहे का, हा समाजाचा उपयोगाचा आहे का, याने 4 वर्षे केलेला अभ्यास याच्या तरी कामाचा आहे का, याच्यामध्ये शुद्धता किती आहे, अशुद्धता किती आहे, वक्तृत्व कसं आहे, वक्तृत्व सुद्धा अशुद्ध आहे का शुद्ध आहे, हा उभा राहतो कसा, कंबर बांधतो कसा, फेटा बांधतो कसा, याच्यामध्ये सात्विकता आहे का, का हातभर मागन हातभर पुढं कावच्या हान कावच्या शिऱ्यामध्ये असं करतोय का? आम्हाला जागा सोडायची सुद्धा परवानगी नाही. एकदा उभा राहिलं का सात्विक धैर्य ठेवा. याचं धैर्य कसं आहे, मी धैर्याकरता बोलतोय. याचं धैर्य कसं आहे, हा घाबरतोय का, हा हे पण पाहिलं जातं. घाबरत असेल याचं धैर्य सत्वगुणी आहे का तमोगुणी आहे का रजोगुणी आहे हे सुद्धा पाहिलं जातं. म्हणून धैर्य महत्वाचं आहे. मी कीर्तनाला परीक्षेला गेलो, माझ्या अगोदर दुसऱ्याचं चालू होतं, मध्ये एक जणाचा नंबर होता. सकाळच्या सत्रात तिसऱ्या नंबरचं माझं कीर्तन होतं आणि माझ्या पुढच्याला फेटा बांधला, 1 नंबरचा कीर्तन करतोय आणि ते माझ्या अगोदर ज्यांनी फेटा बांधला त्याच्या मांड्या विठ्ठल विठ्ठल मान लागल्या, हातपाय काही जमिनीवर थांबनात. मला म्हणे महाराज मला पाणी प्यायचं राव. मी 1 लिटरचा तांब्या होता ते भरून आणला मी आणि त्याच्यासाठी आणला, जोडीदारासाठी. जोडीदाराला जवळ नेलंय, त्याच्या जवळ घेऊन गेलो आणि मलाच नरडं कोरडं पडलं, मीच पिलो. त्याला म्हणलं तुला दुसरा आता.
पण जोग महाराजांची, नारायण बाबाची कृपा, परीक्षा ज्या हॉलमध्ये आहे, ज्या कक्षेमध्ये आहे, त्याचा उंबरा ओलांडला राजाहो, भीती बाहेर राहिली, अगदी मोकळा सात्विक धैर्यानं आतमध्ये प्रवेश केला. आणि 40 मिनिट कीर्तन कसं गेले 40 मिनिटं हे सुद्धा कळालं नाही. पण माझं हे परमभाग्य, परीक्षक कुणालाच काही विचारत नाहीत, कुणालाच काही सांगत नाही, तुम्ही चुकताय म्हणून सांगत नाही, तुमची वेळ झाली म्हणून सांगत नाही. जर वेळ वाढला तर आपले कीर्तनकार फक्त घड्याळ बघत असेल, वेळ वाढला की. आता आपला वेळ किती आहे? 9 ते 11चा समजा सामान्य रूपानं चालतो. 11 वाजले की समजून घ्यायचं आकाराला आलंय, आणि जर नाही समजून घेतले की मग तिची फजितीच. तसं घड्याळाकडे पाहिलं तर पाहायचं आपलं आपण, पण खालच्याने एखाद्याने जर खुणवलं, घड्याळ जरी दाखवलं तरी कॉपी मार्क कटायची. खालून एखादं प्रमाण सहज कुणी म्हटलं की कॉपी केल्याची लगेच मार्क कटायचे. आज त्याच्यामुळं सांगत नसं. पण मला परीक्षकाने, एका परीक्षकाने प्रश्न विचारला, मला आलता अभंग भक्ती सुख प्रेम नेनवे आणि का, आणि नरडं कोरडं पडलं. नरडं कोरडं पडल्यामुळं सुख शब्द येत नसं, सुख सुख यायचं. काय व्हायचं? नरडं कोरडं पडलं, जीभ टाळूला चिटकायची. आणि सुख शब्द, सुख हा शब्द सचा जो उकार आहे हा रहस्व आहे, हा दीर्घ व्हायचा आणि कच्या जागेवर क यायचं, खच्या जाग्यावर क यायचं. अनेक अर्ध कीर्तन होत आलं. परीक्षकांनी आमचे गुरुवरे संदीपान महाराज हासेगावकर हे मुख्य परीक्षक, यांनी मला थांबवलं. म्हणे महाराज मला एक विचारायचं. म्हटलं विचारा बाबा. सुख शब्द हा उकार रहस्व आहे का दीर्घ आहे आणि क आहे का ख आहे? योग्य उत्तर दिलं. सला उकार रहस्व आहे आणि ख आहे, क नाही. ते म्हणले तुम्ही बरोबर सांगितलं, मला कळलंय, पण उच्चार तुमचा चुकीचा होतो आणि तुमचाच नाही तर आत्तापर्यंत जेवढे कीर्तनकार तुमच्या पाठीमागं झालेत आणि ज्यांना ज्यांना हा सुखाचा अभंग आला त्याच्याकडे सुखाचा अभंग आल्यानंतर तो सुखसुख करायला लागला, म्हणून कुठंतरी थांबावं हे पुढच्यांना कळावं म्हणून तुम्हाला थांबवलं आणि तुम्हाला विचारलं, तुमचं बरोबर आहे. म्हणलं बाबा इथं आता काय झालं हे आम्हालाच माहिती, सुख सुख नाही व्हायचं तर काय होईल, म्हणून कोरडं पडलंय म्हटलं. आणि दुसऱ्या एका परीक्षकाने समारोप करताना मी संस्थेविषयी कृतज्ञता व्यक्त करत होतो. त्या कालावधीमध्ये आमचे त्यांचेच संदीपान महाराजांचेच सहकारी, त्यांनी प्रश्न शेवटला विचारला, म्हणले महाराज तुम्ही ज्यावेळेस समारोप करताना वाक्य वापरले त्यावेळेस मला मामासाहेब दांडेकरांची आठवण झाली, कारण मामासाहेब दांडेकरांनी ही वाक्य वापरली होती म्हणे. आता आम्ही मामासाहेबांना तर पाहिलंच नाही, ऐकायचं तर लांबच राहिलं, पण त्यांनी ती वाक्य, जी वाक्य मी शेवटला संस्थेविषयी, माझ्या सवंगड्याविषयी, माझ्या गुरुजनाविषयी, आळंदीविषयी, संप्रदायाविषयी जो काही वाक्य वापरली समारोप करताना, ती वाक्य त्यांनी सांगितलं, मामांचं पुण्यामध्ये प्रवचन झालं आणि दुसऱ्या दिवशी मामाने देह ठेवला. आणि त्या प्रवचनामध्ये मामा गहिवरले होते संप्रदायाविषयी, ज्ञानोबाराय तुकोबारायाविषयी, जोग महाराजांच्या विषयी आणि या वारकरी संप्रदायाविषयी, या हिंदू धर्माविषयी, या आराध्य दैवत असणाऱ्या राम, कृष्ण आणि विठ्ठल यांच्याविषयी अंतकरणामध्ये मला जन्मजन्मी हे सर्व मिळावं अशी कृतज्ञता व्यक्त केली होती. त्यावेळेस त्यांनी माझे कमीत कमी 5 ते 10 मिनिट घेतली होती कुणी परीक्षकांनी. आता त्यांनी वेळ घेतला, वेळ घेतल्यानंतर काय झालं, आता मग माझं भान गेलं ना, आपला वेळ किती झाला कोणाला माहिती आता. त्यावेळेस घड्याळ सुद्धा नव्हतं मला, आता बी नाही. या जणांनी हळूच खालून खुनीलं मला, तर का पखवाजीच्या आडून बसले, पुढच्याला दिसू नये असं, परीक्षकाला दिसलंच नाही. मग माझ्या लक्षात आलं. आता मीच पुन्हा परीक्षकालाच विचारलं, म्हणलं महाराज माझा टाईम किती राहिला आता? सगळे लागले हसायला. म्हणजे सांगायचं तर नाही, विचारतोय मी, पण का विचारलं याचं कारण होतं, माझा वेळ त्यांनी घेतला होता. एका परीक्षकांनी निकाल देऊन टाकला, म्हणले महाराज तुमचा वेळ संपला. पण संदीपान महाराजांनी सांगितलं, म्हणले महाराज नाही, तुमचा आज की 3 मिनिटं वेळ आहे. म्हणजे सांगायचं माझं तात्पर्य असं आहे, धैर्य माणसाच्या जीवनामध्ये असावं. सात्विक धैर्याला अगदी एवढी मोठी किंमत आहे की सात्विक धैर्यामुळे मनुष्य, तळागाळाचा मनुष्य अगदी अतिउच्च टोकाला जाऊ शकतो आणि जीवनामध्ये शाश्वत सुख प्राप्त करू शकतो. याच्याकरता सात्विक धैर्याची गरज आहे. विठ्ठल विठ्ठल.